नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही डेली यूजसाठी नवीन सोन्याचे कानातले घेणार असाल आणि सध्या कोणकोणते डिझाईन्स हे ट्रेंडिंगमध्ये आहेत हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर असे नाजूक सोन्याच्या कानातल्यांचे ब्युटिफुल डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे डेली यूजसाठी अतिशय सुंदर आणि बेस्ट दिसतील. डेली यूजसाठी कानातले घेताना नाजूक डिझाईनचे कानातले असतील तर अगदी कानांनाही त्रास होत नाही आणि आपल्याला कम्फर्टेबल वाटते आणि नाजूक कानातले घातल्यामुळे आपला चेहराही नाजूक दिसतो आणि त्यामध्ये तुम्ही यंग दिसता. डेली यूज इयरिंग्समध्ये सध्या राजकोट इयरिंग्स, फॅन्सी स्टड इयरिंग्स, सुई धागा इयरिंग्स अशा इयरिंग्स खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि तुमच्या चेहऱ्याला सूट होतील अशा इयरिंग्स बनवून घेऊ शकता. डेली यूजसाठी अगदी एक ग्रॅमपासून चार ग्रॅम वजनापर्यंत तुम्ही इयरिंग्स बनवून घेऊ शकता. आज मी ह्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्स ॲड केलेले आहेत, जे सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत, शिवाय फॅन्सी आणि स्टायलिश आहेत. डेली वेअरसाठी तसेच बाहेर फिरायला जाताना तुम्ही असे इयरिंग्स घालू शकता. ड्रेसवरती किंवा साडीवरती जर तुम्ही असे लाईट वेट आणि फॅन्सी इयरिंग्स घातलात तर तितक्या स्मार्ट आणि सुंदर दिसाल. सध्या सोन्याच्या कानातल्यामध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर आणि फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. डेली यूजसाठी सोन्याचे कानातले घेताना ते सिंपल डिझाईनचे न घेता ट्रेंडी आणि फॅन्सी डिझाईन्स घ्या, जेणेकरून त्यामध्ये तुम्ही खूपच स्मार्ट आणि यंग दिसाल. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल इयरिंगचे डिझाईन्स आवडली असतील आणि तुम्हाला पण असेच इयरिंग्स हवे असतील तर तुम्ही तुमच्या जवळच्या सोनाराला दाखवून असेच सेम डिझाईनचे इयरिंग्स तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता. खूप सुंदर सुंदर आणि नाजूक डिझाईन्स आहेत, जे डेली यूजसाठी किंवा खास प्रसंगी घालण्यासाठी बेस्ट आहेत. जर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.